नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर पहिल्यांदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी उपवासाचा नायलॉन चिवडा. तर आपण हा जो आपण साबुदाणा खिचडी करतो त्याच साबूचा आपण आज साबुदाणा चिवडा करणार आहोत. तर अशा प्रकारचा साबुदाणा चिवडा खरंच खूप छान लागतो खायला, एकदम टेस्टी लागतो. तर मी इथे एक वाटी साबुदाणा एक रात्रभर भिजत घालून 2 दिवस उन्हात एकदम कडक असा वाळून घेतला. त्यानंतर इथे आता गॅस चालू करून कढईमध्ये तेल टाकते साबुदाणा आपल्याला तळून घेण्यासाठी. तेल आपल्याला एकदम असं कडक गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला चिवडा एकदम खुसखुशीत असा होईल. तर तेलाला मी एकदम ताव येऊ दिला होता आणि नंतर त्याच्यामध्ये जो साबुदाणा घेतलेला आहे आपण तो साबुदाणा त्याच्यामध्ये तळायला टाकला. तर पाहू शकता तुम्ही एकदम असा साबुदाणा छान असा तळलेला आहे आणि एकदम कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. तर मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर तो मी पूर्ण असा तळून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम असा छान तळलेला आहे. हा चिवडा मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करते. तुम्ही हा चिवडा नक्की एकदा ट्राय करून बघा. आपल्याकडे उपवासाला दुसरं काही जरी नसेल आणि तुमच्याकडे हा वाळलेला साबुदाणा जर असेल ना, तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागतो. आणि आपल्याला फराळीला दुसरं काही करायची सुद्धा गरज नाही आणि हा चिवडा 1 ते 1.5 महिना आपण आरामात खाऊ शकतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी पूर्ण चिवडा इथे तळून घेणार आहे. तर मी याच्यामध्ये फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची कट करून घालणार आहे. तुम्हाला जर आवडत असतील ना, तुमच्या घरी चिप्स केलेले असतील किंवा आपण जो किस केलेला असतो बटाट्याचा, तर तो आपण आपल्या घरात वाळून ठेवलेला असतो, तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये तळून घालू शकता. मी याच्यामध्ये फक्त शेंगदाणे आणि मिरची घालते, माझ्याकडं नव्हता ऑलरेडी म्हणून. तुम्ही चिप्स वगैरे किंवा किस घालू शकता तळून, खूप छान लागतो चिवडा, आणखी टेस्टी लागतो. तर मी याच्यामध्ये एका वाटीसाठी, एक वाटी साबुदाण्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर कमी जास्त आवडत असतील ना, तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि हिरव्या मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून मी तळून घेतलेले आहेत. आणि माझ्याकडे ताट छोटं होतं म्हणून मी दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे चिवडा. आणि छान असं नमक टाकलं सगळीकडे आणि मिक्स करून घेतलं, जेणेकरून आपल्या पूर्ण चिवड्याला नमक लागेल. सगळीकडे चिवड्याला नमक लागलं तर चिवडा हा छान लागतो, नाहीतर कुठे लागलं कुठे नाही लागलं तर मग चिवडा एवढा छान लागत नाही. त्यामुळे तर हे बघू शकता मी हाताने एकदम छान असा मिक्स करून घेतलेला आहे. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने हा चिवडा मी बनवलेला आहे, याला कुठलीही जास्त मेहनत नाही आहे. आणि हा चिवडा मी एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा जर असा जार असेल, एअर टाईट कंटेनर असेल तर तुम्ही हा चिवडा त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता.
आणि आपल्याला काय करायचं आहे, जेवढं होईल तेवढं शक्य गरम गरमच आपल्याला या बरणीमध्ये चिवडा भरून ठेवायचा, जेणेकरून काय होतं, चिवडा हा एकदम असा खुसखुशीत राहतो, नरम पडत नाही. नरम पडला तर काय होतं, चिवडा छान लागत नाही. तर तुम्हाला आजच्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. बाय.